हॅलो हाय नमस्कार, रोहिणी गायकवाड ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मामा दिसतो. कंटिन्यू पाऊस चालूच आहे सारखाच. बापरे, थंडी लय वाजून येते. स्वेटर घातला होता, असं झालं अवतार माझा. तर तुझा स्वयंपाक वगैरे झाला बघा. आणि चला मला पाऊस तुमच्या इकडं आहे का पाऊस? पावसाची काळजी घ्या. हो का, मला बरं वाटत नाही, आजारी पडले मी. गोळ्या वगैरे आहेत त्याच्यात. रात्री दवाखान्यात जाऊन आली, इतकी थंडी वाजून येत होती. आणि सर्दी खोकला खूप म्हणजे खूप झालं होतं. दोन दिवस झालं घरीच आहे मी. शनिवारपासनं घरीच आहे बघा, कामावर वगैरे काही. शनिवारी गेले ते, रविवार सोमवार आणि आज पण घरीच आहे, मंगळवार. हो, गोळ्या दिल्या त्या, मेडिकलच्या बी गोळ्या दिल्या त्या. मेडिकलच्या तीन गोळ्या दिल्या त्या. रात्री एक खाल्ली, आता एक खाल्ली डोस, आता हे संध्याकाळी खायचे. कंटिन्यू सारखी झोपूनच आहे. थोडासा रात्री एक डोस खाल्ल्यापासून आणि काही वर होईल बाटली. हे कॉर्पोरेशनचं खोकल्याचं औषध आहे, लय चांगलं आहे ते औषध पिते. असं सारखं आराम करून झोपून झोपून अशी अवस्था झाली माझी. तर पाऊस इतका जबर आहे, पारेशान दिसतं असं तुम्हाला. काल मी कसलीच वेणी घातली नाही, केस काहीच केलं नाही. काल दोन दिवस झालं माझ्या डोक्याला मी कांगवाच कसलाच लावला नाही. अशी झोपती तसंच बांधती बघा. बघा कसलंच कांगवा नाही केला, काही सुद्धा नाही, कारण माझी कॅपॅसिटीच नव्हती उठून बसण्याची. तसंच बांधते मी. तर सगळेजणच काळजी घ्या पावसाची. सकाळी उठले बघा, सॉरी, सकाळी उठले, घेवडा बटाट्याची भाजी केली, चपात्या केल्या, दूध तापवलं, चहा केला आणि पोरांना डोसा, सकाळ सकाळ डोसा केला पोरांना, खाऊन जाते म्हणा. आज नऊ ते बारा शाळा आहे, डोसाच खाऊन गेले पोरं नाश्त्याला. आणि आल्यावर म्हणले मम्मी आम्ही भाजी चपाती खातो. यांना डबा करायचा होता. सर औषध पिले ना त्यामुळे ते आलं. तर पावसाची तुम्ही पण काळजी घ्या. आणि कुठं लाईटीच्या खांब काय वगैरे असेल त्याच्याखाली उभा राहू नका. शक्यतो कसं आहे शॉर्ट सर्किट होतं, हे ते काळजी घ्या तुम्ही पण सगळं.
आणि मला घरात बसायची खरंच सवय नाही, पण एक एक दिवस मला ते लय मोठा असा वाटायला लागला आहे. मी दहा दिवस झाला असं घरात बसली आराम कर. काल तर इतकी झोपूनच होते कंटिन्यू. सकाळी मी साडेनऊला जी झोपलेली होती ना, संध्याकाळी मी सातलाच उठली बघा. खोकल्याचं औषध पिलं की असली मला झोप लागलेली, त्या औषधानं ना लय झोप लागते लय. आणि मला माहीत आहे तुम्ही पण माझे व्हिडिओ बघ बघताय आणि सगळ्यांनी लाईक करत जावा, बघत जावा, सबस्क्रायबर करत जावा. रील्स चांगले चांगले येतात स्वामी समर्थाच्या वगैरे सगळे येतात, नक्की बघत जावा. त्याला पण लय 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 हिरवळ झाली, इतकी हिरवळ झाली ना प्रमाणाच्या बाहेरच. कंटिन्यू पाऊस. बघा दाखवते, खावा चांगलं गरम गरम झणझणीत वगैरे. ॲसिडिटी किंवा जळजळ होतं, पित्ताचा त्रास, त्याच्यामुळं काहीच खाल्लं नाही. आणि ह्या वेळेस आहे ना तब्येत थोडी म्हणलं नाही का कमीच करायची. एक किलो वजन कमी केलं. चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल मोठा, पण ते काय झाले आजारी असल्यामुळे गोळ्या औषध खाऊन आराम करून करून चेहरा तसा दिसतोय फुगल्यासारखा. ओके चला मग बाय बाय. नक्की व्हिडिओ सगळे बघत जावा आणि सपोर्ट करा, शेअर करत जावा व्हिडिओ सगळ्यांना आणि लाईक पण करत जावा. लाईक करत नाही तुम्ही, लाईक करत जावा. बाय. का पावसाची काळजी पण घ्या तुम्ही सगळे. Hi guys, Rohini Gaikwad blog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काय काय म्हणतात की दाखवतो तुम्हाला एक मिनिट. तब्येत खराब आहे बाबा, वाढलाय बाबा, लय गार हवा लागते.